नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
प्रभाग सातमधून काँग्रेसच्या वतीने तरुण सामाजिक कार्यकर्ते राहुल कोळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ज्येष्ठ नेत्या विमलताई कोळी यांचे ते नातू आहेत. राहुल यांनी या परिसरात असंख्य सामाजिक कार्य केलेले आहेत. चांगला जनसंपर्क आहे. त्यांचा विजय निश्चित असल्याची भावना विमलताई कोळी यांनी व्यक्त केली.
Vimal Dhondiram Koli, अं, More colony, ward number सात मध्ये माझा नातू राहुल साबू कोळी यांना उमेदवारी काँग्रेसकडून आताच मिळाली आहे, म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि आपण पत्रकार बंधूंनी पण आम्हाला सहकार्य करावं अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि हा राहुल खूप खटपटी आणि खूप कामाचा आहे. सहज कोणाचं काम होत नसेल तर तो स्वतः त्यांच्याबरोबर जाऊन त्यांचं काम करून देते. सामाजिक कार्याची आवड आणि वार्डाची स्वच्छता आणि नळ पाण्याची तो व्यवस्था करेल, मग त्यांना आपण संधी द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
दाखल केला आहे.
मी राहुल कोळी, प्रभाग सातमधून सर्वसाधारण पुरुषमधून अर्ज भरलेला आहे. काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली मी आज अर्ज दाखल केलेला आहे.